कणकवली तालुक्यातील भिरवडे गावातील ओझर धबधबा पर्यटकांच्या दृष्टिक्षेपास पडत आहे. पर्यटन विकासासाठी येथील पुढाऱ्यांनी लक्ष देणे गरजेचे आहे.
भिरवंडे डोंगराच्या पायथ्याशी वसलेला गाव अशी या गावाची ओळख. या गावात गेल्यानंतर प्रत्यक्ष उंचच उंच डोंगर रांगांचं दर्शन होतं. भिरवंडे गावाला सह्याद्रीने तर कुशीतच घेतलंय. भिरवंडे गांधीनगर ही या गावाची एक वाडी. जास्त लोकसंख्या आणि वाढते व्यवहार यातून या वाडीचं गावात रूपांतर झालं. ही खलांतर वाडी म्हणजे इतिहासाची साक्ष आहे. प्रत्यक्ष शिवाजी महाराजही या वाडीत येऊन गेलेत. या गावचे सरपंच शेखर सावंत यांच्याकडे शिवाजी महाराजांच्या आठवणी सुद्धा आहेत. अगदी इंग्रज काळापासून या वाडीतून एक ओढा वाहतो. त्याचा विस्तार होऊन या ओढ्याचं रूपांतर आता धबधब्यात झालंय. ओझर या नावाने गावात प्रसिद्ध असलेला हा धबधबा नुकताच पर्यटकांच्या दृष्टिक्षेपास येतोय. गणेश चतुर्थीच्या काळात गावातील मुंबईस्थित चाकरमानी मोठी गर्दी करतात. गुरुवारी ग्रामस्थांनी ओझरवर जाऊन या धबधब्याचा मनमुराद आनंद लुटला. ओझर हा धबधबा अतिशय सुरक्षित आहे. ओढ्यातून येणारं सौम्य पाणी उंच दगडावरून मोठ्या वेगात खाली पडतं. ओझरावर असलेली तळी या धबधब्याचं आकर्षण आहे. उंच वाहत्या पाण्याच्या दगडावरून या तळीत उड्या मारण्याचा पर्यटक एक वेगळाच आनंद घेतात.
या गावामध्ये आम्ही डोंगराच्या कुशीत आम्ही राहतो आणि डोंगराच्या कडेकपड्यामधून ज्या नद्या वाहतात त्या नदींमधून आमचा एक बाजूला वाळ म्हणून नदी आहे, तिला एक मोठा धबधबा आहे. त्या धबधब्यावरती आम्ही असे गावातले पोरं जमून शनिवार रविवार म्हणा असे मधले दिवस आम्ही भरपूर आंघोळ वगैरे करतो. त्या निमित्ताने सुट्टीच्या दिवशी मुंबईवाले गाव इकडे येतात, इथे आंघोळी वगैरे करण्याचा आस्वाद घेतात आणि ह्या धबधबा या धबधब्याचा आस्वाद घेतल्यावर एवढं मजा येते. इथे लोक पार्टी वगैरे येऊन करतात आणि इथे एक धबधबा म्हणून असा मोठी धबधब्याच्या खाली एक मोठी अशी रुंद तळी आहे. त्या तळी तळीमध्ये वरून उडी मारण्याचा जो आनंद आहे तो इथे जवळपास कुठेही मिळत नाही लोकांना. सिंधुदुर्गातील जनतेला मी सांगण्याचे आवाहन करतो की सर्वांनी इथे येऊन या धबधब्याचा आनंद घ्यावा. इथे एवढं सुरक्षित आणि सुंदर असं प- निसर्गरम्य वातावरण आहे की इथे आल्यावर एकदा माणूस आल्यावरती इकडनं जाण्याचं त्याचं मनच करणार नाही.
हा ओझर धबधबा पर्यटकांची मने आकर्षित करतोय. या धबधब्याच्या पर्यटन विकासासाठी येथील पुढाऱ्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. या धबधब्याचा पर्यटनदृष्ट्या विकास झाला तर हा धबधबा शिवडाव सावडावच्या गणनेत येईल आणि खलांतर गावाकडे पर्यटकांची पावले वळतील. Mayur Thakur, Kokan Now, Bhirwande.